कळंब शहरात आणि परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट वाढला असून आता चोरट्यांनी थेट राजकीय पदाधिकाऱ्याच्या मालमत्तेवर डल्ला मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कळंब शहरापासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या तांदुळवाडी रोडवरील श्रीराम वीट उद्योग परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दत्तात्रेय तनपुरे यांच्या शेळीपालनाच्या गोठ्याचे पत्रे कापून अज्ञात चोरट्यांनी एका शेळीची चोरी केली. ही घटना रविवारी मध्यरात्री 12च्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, दत्तात्रेय तनपुरे यांचा तांदुळवाडी रोडवरील वेताळपाटी मोहा बीट येथील श्रीराम वीट उद्योग येथे शेळीपालनाचा व्यवसाय आहे. रविवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंदिस्त गोठाला लक्ष्य केले. चोरट्यांनी गोठ्याचे पत्रे कापून आत प्रवेश केला आणि तेथून एका शेळीला घेऊन पोबारा केला. सोमवारी सकाळी हा प्रकार लक्षात आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. एका राजकीय पक्षाच्या शहराध्यक्षाच्या गोठ्यातच चोरी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेमुळे परिसरात पोलिसांच्या गस्तीवर आणि कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या चोरीमुळे तनपुरे यांचे आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलीस आता या प्रकरणाचा कसा छडा लावतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. Bureau report, MD live Marathi, Kalamb.